सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यात अपयश आल्याचा ठपका ठेवत एसपी अविनाश बारगळ यांची उचलबांगडी करण्यात आली. त्यानंतर आज बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यात अपयश झाल्याच्या कारणावरून तडकाफडकी बदली झालेल्या एसपी अविनाश बारगळ यांच्या जागी नवे एसपी म्हणून नवनीत कांवत यांची नियुक्ती करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर येथे डीसीपी असणारे नवनीत कांवत हे 2019च्या बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत. बीडचे एसपी बारगळ हे 4 महिन्यांपूर्वी बीडला रुजू झाले होते. मात्र जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यात त्यांना अपयश आले. केज तालुक्यातील मस्साजोग येथे घडलेल्या संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि खून प्रकरणात पोलिसांचा निष्काळजीपणा समोर आला होता. नागपूर येथील अधिवेशनात विरोधक आणि सत्ताधारी आमदारांनी मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे एसपी अविनाश बारगळ यांची बदली केली होती. त्यांच्या जागेवर छत्रपती संभाजीनगर येथील डीसीपी नवनीत कुमार कांवत हे रुजू होत आहेत.